भिगवण टाइम्स, बातमी आपल्या हक्काची.
भिगवण हे मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे. भिगवणची जे मासे आहेत ते संपूर्ण राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहेत आणि इथल्या जे मासे आहेत ते पकडणारे जे मच्छीमार आहेत त्यांचे 4 इंजिन बोट आणि 1 लोखंडी बोट हे दिनांक 26 जानेवारी रोजी रात्री चोरीला गेलेलं होतं. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त होत्या. जर एखादा नागरिक जर जागरूक असेल तर काय होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे या चोरीच्या गुन्ह्याचं डिटेक्शन आहे. यामध्ये ज्यांची बोट चोरीला गेली होती ते फिर्यादी पीडित आहेत अनिल नामदेव धुमाळ यांनी त्यांच्या इंजिनमध्ये एक डिव्हाइस जे GPS track करतं, लोकेशन ट्रॅक करतं, ते डिव्हाइस त्या इंजिनमध्ये दिसणार नाही अशा पद्धतीने त्यांनी ते फिट केलेलं होतं आणि त्या GPSच्या ट्रॅकिंगद्वारे पोलिसांनी हा गुन्हा 15 तासाच्या आतमध्ये डिटेक्ट पण केला, आरोपींना ताब्यात पण घेतलं आणि या एकूण 5 गुन्ह्यामध्ये जे चोरी झालेली होती अशा 5ही गुन्ह्यातली चोरीमधील सर्व मुद्देमाल, ज्यामध्ये एकूण 4 बोट इंजिन आहेत आणि 1 लोखंडी बोट आहेत, असा मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. सदरची कारवाई ही उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महांगडे, PSI Jarde, police अंमलदार वारगड, पांडुरंग गोरवे, सुभाष गायकवाड, प्रसाद पवार, सचिन पवार, रणजित मुळीक यांनी केलेला आहे. मला या विशेषतः या फिर्यादी जे आहेत अनिल नामदेव धुमाळ यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करावं वाटतं की त्यांनी ते जे युक्ती योजलेली होती त्यामुळे आम्ही पोलीस तिथंपर्यंत पोहोचू शकलो. म्हणजे मला नेहमी सांगावंसं वाटतं की पोलीस म्हणजे काही सुपरमॅन नाही आहेत, तिथं काहीतरी तंत्रज्ञानाचा वापर असेल, म्हणजे CCTV footage असतील, टेक्निकल गोष्टीचा वापर करून तंत्रज्ञानाच्या मदतीने आणि त्याच्या साहाय्याने पोलीस हे गुन्ह्याचा उकल करण्याचा प्रयत्न करत असतात. सदरच्या डिव्हाइसमुळं आपण हे 5 गुन्हे उघड करू शकलो आणि लवकरच हे जे इंजिन आहेत आणि बोट आहेत ते आम्ही त्यांच्या स्वाधीन करणार आहोत. Thank you. काय बोलत होता तुम्ही? बोला बोला बोला.
पहिले इंजिन माझं तिथनंच नेलं, पण परत नेत्यान म्हणून मी ते बसवलं, मग चोर धरायसाठी.
म्हणूनच आहे नागरिकांनी काय आहे की जागरूक राहणं गरजेचं आहे.
पण आता मला दुसरं इंजिन मिळेल ही आशा होती मला, पण ते मिळेल का गॅरंटी. पहिलं
कसं होतंय, मी गावची माजी सरपंच आहे कुंभारगावची. विषय काय होतोय, 3 आणि 4 महिन्याला ते इंजिन चोरीला जातात. की ह्या व्यक्तीचं जवळजवळ हे दुसरं इंजिन चोरीला जायचं आहे. आणि ह्याच्या अगोदर बऱ्याच लोकांचं इंजिन अशा लोकांची चोरी करतात की ज्यांचा उदरनिर्वाह फक्त मासेमारी हा आहे. आणि ती लोक म्हणजे आमच्या मासेमाऱ्यांना आधी विचारतात आदल्या दिवशी येऊन, कुणाचे ते इंजिन विकायचंय का आणि विकायचं असेल तर आम्हाला सांगा. अगदी त्यांच्याशी जवळचा संबंध आधी स्थापित करतात. आणि ही लोक साहेब, माझं तर असा ठाम मत आहे की इथं 150 आणि 200 किलोमीटर अंतरावरून एवढ्या लांब येऊन चोरी करणं काही सोपी गोष्ट नाही. ह्यांना जवळच कोणतरी साथीदार असणार आहे. आणि ही साधं रॅकेट नाही साहेब, खूप मोठं रॅकेट आहे. आमची कुंभारगावच्या
या अनुषंगानं पोलीस पुढील तपास करतील. यापूर्वी पण काही शेतकऱ्यांच्या ज्या विहिरीवरले जे पंप असतात पाणी उपसण्याचे, अशा पंपांची चोरी होत होती. आमच्या एका पोलीस स्टेशनने जवळपास 20 पंप चोरीचे रिकव्हर केलेले होते. त्याच्यामध्ये एक मुलगा स्वतःच्याच शेतामधला पंप चोरी करून नेऊन विकला होता आणि गावातीलच ते चोर होते त्या गावातले, की ज्या गावातून हे 20 पंप चोरीला गेले होते त्याच गावचे 3-4 मुलं, 4-5 मुलं चोर म्हणून त्या चोरी ते करत होते. याच्यामध्ये असू शकते की आणखी कोणी याच्यात समाविष्ट असतील की काय, याच्यामध्ये टेक्निकल आणखी तपास करून त्यांचे CDR SDR जे आरोपीचे काढून त्यामध्ये अधिक तपास करतील आणि पुढे कोणी आरोपी असतील तर लिंकेजमधले त्या आरोपींना पण त्याच्यामध्ये ते डिटेक्ट करतील.
आमच्याकडं त्यांचं म्हणजे आमच्या ज्यावेळेस बोटी चोरीला गेलत्या त्यावेळेस त्यांचे चष्मे बिस्मे आम्हाला म्हणजे सापडले. चष्मा आता आमच्या एका जमा केलेला आहे.
ते सगळं तुम्ही जमा करा, त्या अनुषंगाने आम्ही तपास करू.
पण साहेब, आमची एवढीच विनंती आहे की
आता कालपासून आमचा तपास चालू झालेला आहे. तुमच्या ज्या ज्या सूचना असतील, ज्या ज्या प्रमाणे तपास करायचा असेल तुम्ही आम्हाला सांगा.
आमची परत एकदा पूर्वी जे इंजिन हरवलेत आमच्या लोकांचे, त्या सगळ्या लोकांचे ह्याच व्यक्तीने नेले अशी आमची FIR आज दाखल करतो. या दोन
ज्यांचे इंजिन गेले असेल त्यांनी समोर यावं, त्यांच्या तक्रारी द्याव्यात, आपण त्याप्रमाणे करू.
हो आहे.
सर, तुम्ही जे आरोपी पकडले, ते जे आरोप पकडलेली प्रक्रिया तुम्ही ओपन केला म्हणून आरोपी सावध होण्यासाठी त्यांची नावे
ना म्हणजे कसं तुम्ही कसं म्हणताय काय?
आता यांनी जे बसवलं होतं त्यामुळे ती पकडला गेला.
नाही, मी त्या सगळ्यांना सावध करतोय, जागरूक करतोय आपल्या लोकांना की ज्यांचे आणखी इंजिन आहेत, ज्यांचे आणि शेतीवर विहिरीवर पंप आहेत, तुम्ही डिव्हाइस इनबिल्ट अशा पद्धतीनं आपण केलं पाहिजे की ज्याचा वापर तर आपल्याला तंत्रज्ञानामध्ये करता येणार आहे. मी त्यांच्या जागरूकतेसाठी बोलत आहे. चोरांना काय की चोर जागरूक करायची गरज नाही. चोरा अंधारात येतो, तोंडाला मास्क लावतो, CCTV काढतो आणि चोरी करतो, निघून जातो. चोरीचे गुन्हे उघडकीस आणणं तसं चॅलेंजिंग आहे. शिवाय अशा तंत्रज्ञानाचा वापर आपण केला तरच ते गुन्हे उघडकीस आणू शकतो. किंवा गोपनीय माहिती काढणे आणि या साधनाने जे पारंपरिक पद्धतीने जे गुन्हे उघडकीस आणण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यंत नगण्य आहे. त्यामुळं आपणाला CCTVचा वापर वाढवणे गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या ठिकाणी घरफोड्या.